पूर्ण संगमनेर फरशीचा वापर केला आहे या मंदिरामध्ये आणि दिसायला पण खूपच छान आहे मित्रांनो. नक्की तुम्ही व्हिजिट द्या मंदिरामध्ये आणि दर्शन करायला नक्की या तुम्ही बघू.
नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आपण आलो आहे कात्रज पुणे येथे. तर बघू शकता त्रिमंदिर प्राण प्रतिष्ठा मंदिराची स्थापना आहे मित्रांनो. सत्संग आहे इथं आणि मंदिर एकदम जबरदस्त बांधलं आहे. याच्यामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती आणि बालाजीची मूर्ती संपूर्ण इथं मूर्ती ठेवलेली आहे आणि मंदिर नवीनच बांधलं आहे मित्रांनो. आपण मंदिर बघणार आहे कशा प्रकारे आणि जेवण पण एकदम फ्री आहे मित्रांनो आणि सत्संग आहे मोठं सर्वात. कमसे कम भारतातून संपूर्ण लोक आले आहेत इथं मंदिर बघण्यासाठी व दर्शन करण्यासाठी. तर मित्रांनो ते मंदिर दाखवणार आहे कशा प्रकारे. तर चला तर मित्रांनो आपण मंदिर बघून तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
बघू शकता मित्रांनो, मंदिर एकदम जबरदस्त नवीन मंदिर बांधण्यात आलं आहे मित्रांनो. मंदिराचं उद्घाटन उद्या आहे. तर मंदिरामध्ये एंट्री नाही, आपण दुसऱ्या साईडनं शूटिंग करत आहे आणि एकदम जबरदस्त मन मंदिर आणि मंदिरामध्ये संपूर्ण एकदम मूर्ती आहेत मित्रांनो. कृष्णाची मंदिर आहे, कृष्णाची मूर्ती आहे, बालाजीची मूर्ती आहे, विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे. तर तुम्ही येऊ शकता दर्शनाला आणि दर्शनाचा लाभ घेऊ शकता. आणि सत्संग पण चालू आहे मित्रांनो इथं मोठं. आणि सत्संगात कमसे कम पाच ते दहा हजार लोक आहेत मित्रांनो. संपूर्ण भारतातून लोक लोक आले आहेत इथं सत्संग ऐकण्यासाठी. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर हे कात्रजच्या हवेलाच आहे. कात्रजपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे. त्रिमूर्ती मंदिराचं नाव आहे आणि बघू शकता भव्य एकदम असं मंदिर बांधलं आहे आणि पूर्ण संगमनेर फरशी वापरली आहे. संपूर्ण बघू शकता कशा प्रकारे मंदिर दिसते. तर तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि मंदिराचा दर्शनाचा लाभ घ्या मित्रांनो. बघू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो हे मंदिर बांधलं आहे. आपण असेच नवीन व्हिडिओ आणत असतो आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तर मित्रांनो सत्संग आपण ऐकायला आलो आहे मित्रांनो कात्रज पुणे येथे आणि सत्संग चालू झाला आहे. बघू शकता कशा प्रकारे. तर तर बघू शकता जेवणाची पण सुविधा आहे मित्रांनो सत्संगमध्ये. आणि आपण पिंपरीमध्ये दाखवलं होतं, आज कात्रजमध्ये चालू आहे सत्संग ऐकायला आणि संपूर्ण सुविधा आहे मित्रांनो. बघू शकता कशा प्रकारे सत्संग आहे. तर मित्रांनो सत्संगमध्ये संपूर्ण जेवण फ्री आहे, एकदम संपूर्ण फ्री जेवण. बघू शकता कशा प्रकारे जेवण आहे तर. आणि हे कात्रजपाशी सत्संग चालू आहे. बघू शकता तुम्ही किती मोठं टेंट आहे मित्रांनो आणि मंदिर पण मोठं बांधलं आहे. कशा प्रकारे मंदिर बांधलं आहे ते पण तुम्हाला दाखवते आपल्या व्हिडिओमध्ये. तर हे संपूर्ण एरिया जेवणाचा आहे मेरा मित्रांनो, संपूर्ण हा जेवणाचा एरिया आहे आणि इथं सत्संग चालू आहे कात्रज पुणे येथे. तर आपण दरवर्षी येत असतो कात्रज इथं सत्संग भरला आहे आणि पिंपरीमधला ते सत्संग होते तुम्हाला दाखवले कशा प्रकारे सत्संग आहे. तर
तर जेवण कशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला दाखवणार आहे. सत्संगमध्ये एकदम फ्री जेवण भेटते आणि एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो जेवण आहे आणि संपूर्ण फ्री आहे. जेवण, चहा, नाश्ता संपूर्ण फ्री आहे. आता थोड्याच वेळाने जेवण लागेल आणि तुम्हाला जेवण दाखवतो कशा प्रकारे मित्रांनो. आणि कात्रज इथे सत्संग चालू आहे. सर्वात मोठं सत्संग आहे जे आपण पिंपरीमध्ये बघितलं ते आज इथं कात्रजमध्ये आलं तुम्हाला सत्संग दाखवण्यासाठी. बघू शकता हे संपूर्ण स्टॉल आहे जेवणासाठी आणि थोड्याच वेळाने जेवण लागणार आहे. स्टॉलवर थांबले आहे जेवण वाढण्यासाठी. तर असं संपूर्ण स्टॉलमध्ये लेडीज इथं जेवण वाढण्यासाठी बघू शकता संपूर्ण ह्या आता हे जेवण वाढणार लेडीज आपल्या आपल्यासाठी जेवण वाढणार आहेत.
शकता अशा प्रकारे मित्रांनो जेवण आहे एकदम चांगल्या प्रकारे. आणि बघू शकता भात आहे, पोहे आहे, शिरा आहे आणि परत वेगवेगळे पदार्थ आहेत मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे आपण जेवण घेतलं. आता आपण थोडं वेळ जेवण करू. बघू शकता कशा प्रकारे जेवण आहे. तर शकता या प्रकारे आपल्याला ताक पण भेटलं मित्रांनो जेवणासोबत ताक प्यायला. तर असं ताक पण बघू शकता, ताक दिलं आपल्याला प्यायला.
मित्रांनो इथून जेवण बनवतात संपूर्ण कमसे कम पाच सहा हजार लोकांचं इथं जेवण बनवत आहे कॅन्टीनमध्ये आणि संपूर्ण फ्रीमध्ये जेवण बनवत आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे जेवण बनवत आहे इथं. तर बघू शकता मित्रांनो हे मंदिर आहे नवीन, आताच मंदिर बांधलं आहे मित्रांनो. बघू शकता कशा प्रकारे मंदिर आहे, जबरदस्त मन-, मंदिर आहे मित्रांनो. आतमध्ये जाणार आहे आणि आपण बघू याच्यामध्ये तुम्हाला हे स्टॉल आहेत मित्रांनो पुस्तकाचे आणि कॅलेंडर जे अत्याधुनिक पुस्तकं असतात ते संपूर्ण इथं तुम्हाला पुस्तकं भेटतात. आणि आता आपण आतमध्ये जाणार आहे आणि बघणार आहे मंदिर कशा प्रकारे. तर बघू शकता मित्रांनो मंदिराचं काम चालू आहे आणि मंदिर एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. बघू शकता कशा प्रकारे मंदिर आहे, तर एकदम दिसायला एकदम जबरदस्त आहे मित्रांनो मंदिर. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मंदिर बांधलं आहे आणि हा परिसर एकदम जबरदस्त आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो मंदिराचं काम चालू आहे आणि मंदिरामध्ये संपूर्ण एकदम देव आहेत मित्रांनो, कृष्ण आहे, बालाजी आहे, विठ्ठल रुक्माई आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे मंदिर चालू आहे बांधकाम आणि आता हे दोन दिवसात उद्-, उद्घाटन होणार आहे मंदिराचं. तर बघू शकता किती जबरदस्त मंदिर दिसते मित्रांनो. आजूबाजूचा परिसर पण एकदम स्वच्छ आहे मित्रांनो. बघू शकता कशा प्रकारे मंदिर आहे. तर जर कोणाला दर्शनाला यायचं असेल तर येऊ शकता. हे कात्रजच्या जवळ एकदम कात्रजपासून दोन किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो. तर बघू शकता किती जबरदस्त मंदिर बांधलं आहे. तर साईडला बघू शकता हत्ती पण बनवला आहे मित्रांनो इथं, जबरदस्त हत्ती आहे आणि मेन गेटच्या समोर दोन असे हत्ती उभे केलेले आहेत आणि तिथून तुम्हाला एंट्री भेटेल मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर मित्रांनो हे मंदिर दोन दिवसात ओपन होणार आहे आणि तुम्ही येऊ शकता. तळेगाव आपल्या कात्रज हायवे रोडला हे मित्रांनो मंदिर आहे. बघू शकता किती जबरदस्त मंदिर आहे मित्रांनो. तर असं मंदिर तुम्ही कधीच बघितलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथम तुम्ही मंदिर बघत असाल. तर इथं सगळ्या देवाच्या मूर्त्या आहेत मित्रांनो या मंदिरामध्ये आणि उद्घाटन दोनच दिवसात मंदिराचं उद्घाटन होणार आहे आणि भव्य मंदिर असं बांधलं आहे. बघू शकता तुम्ही संपूर्ण संगमनेर फरशीचा वापर केला आहे या मंदिरामध्ये आणि दिसायला पण खूपच छान आहे मित्रांनो. नक्की तुम्ही व्हिजिट द्या मंदिरामध्ये आणि दर्शन करायला नक्की या. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे डिझाईन केली आहे, एकदम आकर्षित डिझाईन बनवली आहे आणि दिसायला पण भव्य मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर आपण आलो होतो कात्रजला आणि जाता जाता तुम्हाला हे मंदिर पण दाखवलं आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मंदिर आहे. असं वाटतं की तिथंच बसून राहावं या मंदिरामध्ये आणि एकदम करमते मित्रांनो, मंदिर जबरदस्त आहे मित्रांनो. आणि याच्यापुढे एक नरसापूर गाव आहे, तिथं पण एक आपण गेलो होतो. तर जाता जाता एक मंदिर आहे तुम्हाला दाखवा म्हटलं, एकदम चांगल्या प्रकारे मंदिर असं आहे आणि बघू शकता तुम्ही आताच मंदिराचं, अ, काम चालू आहे आणि दोन दिवसात मित्रांनो हे मंदिराचं उद्घाटन पण आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता साईडला डोंगर पण आहे आणि एकदम स्वच्छ मंदिर आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, जे भाविक आले होते त्यांना इथं राहण्यासाठी व खाण्यापिण्यासाठी असे टेंट बनवले होते आणि या टेंटमध्ये रा- राहत होते. तर बघू शकता अशा प्रकारे टेंट बनवले आहे राहण्यासाठी आणि इथं सत्संग चालू आहे. आ, सत्संगामध्ये जे भाविक असतात बाहेर दे- राज्यातून त्यांच्यासाठी राहण्यासाठी व खाण्यासाठी संपूर्ण इथं सुविधा करेल आहे. तुम्हाला कॅन्टीन पण दाखवले कशा प्रकारे कॅन्टीन आहे. तर आणि जबरदस्त मित्रांनो सत्संग आहे आणि त्रिमंदिर हे मंदिराचं उद्घाटन आहे, त्याच्यामुळे सत्संग ठेवण्यात आला आहे. तर आजचा व्हिडिओ इथं संपतोय. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला त्रिमंदिर दाखवलं आहे. हे कात्रज अ, पुणे हायवे रोडला आहे त्रिमंदिर. कात्रजपासून तुम्हाला दोन किलोमीटर हे मंदिर पडेल आणि जबरदस्त मंदिर आहे मित्रांनो. या मंदिरामध्ये संपूर्ण देवाच्या मूर्त्या ठेवल्या आहेत आणि हे मंदिर दोन दिवसांनी उद्घाटन होणार आहे. जर कोणाला यायचं असेल तर कात्रजपासून तुम्हाला दोन किलोमीटरवर हे मंदिर आहे त्रिमंदिर. जर गुगल मॅपवर गुगल मॅपवर टाकू शकता त्रिमंदिर कुठं आहे, तर ते तुम्हाला डायरेक्ट गुगल मॅपवर त्रिमंदिर दिसणार. आणि जबरदस्त मित्रांनो काम करेल या मंदिराचं, खूपच मंदिर भारी आहे आणि दिसायला एकदम जबरदस्त मित्रांनो मंदिर आहे. तुम्ही नक्की या मंदिरामध्ये या आणि व्हिजिट करा आणि दर्शन घ्या मित्रांनो. आता व्हिडिओ येतो संपत. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा.